सरकारला बळ दिलं तर योजनेचा हप्ता 1,500हून 3,000 करणार. लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमात मुख्यमंत्री शिंदेंचं आश्वासन. योजनेत खोडा घालणाऱ्यांना जोडा दाखवा, शिंदेंचं आवाहन. लाडकी बहीण योजनेला बदनाम करण्याचं विरोधकांचं षडयंत्र, देवेंद्र फडणवीसांचा विरोधकांवर निशाणा. योजना बंद करण्यासाठी विरोधकांचे जाणीवपूर्वक प्रयत्न, फडणवीसांचं विधान. पुढच्या 5 वर्षात 90,000 रुपये देणार, अजित पवारांचं आश्वासन. दिलेली ओवाळणी कोणीही काढून घेऊ शकत नाही, अजितदादांची ग्वाही. योजनेत खोडा घालणारी माणसं आम्ही नाहीत, खोडा तर नरेंद्र मोदी घालतात, संजय राऊतांचा महायुतीवर पलटवार. ठाकरेंच्या अनेक योजना महायुतीनं बंद केल्या, राऊतांचा आरोप. जिल्हा बँकेच्या अडचणीमुळे नाईलाजाने मी अजितदादांसोबत गेलो, अजित पवार गटाचे नेते राजेंद्र शिंगणे यांचं वक्तव्य. आजही मी शरद पवारांना नेता मानतो, शिंगणेंचं विधान. जळगावमध्ये छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांचा सुप्रिया सुळेंना घेराव. मराठा आरक्षणावरील भूमिका स्पष्ट करा, संघटनेची मागणी. नाशिक दंगल प्रकरणी भद्रकाली पोलीस ठाण्यात एकूण 6 गुन्हे दाखल. आतापर्यंत 15 जणांना अटक, इतर आरोपींचा शोध सुरू. पंढरपूरच्या विठुरायाच्या टोकन दर्शनासाठी दर्शन मंडप आणि स्कायवॉकला राज्य सरकारची मंजुरी. 110 कोटी रुपयांच्या आराखड्याला मान्यता. मध्य हार्बर आणि पश्चिम रेल्वेवर उद्या मेगा ब्लॉक. वेळापत्रक बघूनच प्रवाशांना बाहेर पडण्याचं आवाहन. स्वीडननंतर आता पाकिस्तानमध्येही एमपॉक्सचे 3 रुग्ण, एका रुग्णाचा मृत्यू. हैदराबाद, तमिळनाडूमधलं एअरपोर्ट अलर्टवर.